वर्षा बंगल्यावर चालतायत सुपारी बाग आणि मग मंत्रालयाच्या सहाव्या माळ्यावर आणि ठाण्यातून या सुपारी गँग चालवल्या जातात आणि सगळे भाडोत्री लोक आहेत मातोश्रीच्या बाहेर त्या दिवशी वक बोर्डाच्या निमित्तानं त्या बिलाच्या निमित्तानं एक दहा वीस लोक आले आणि घोषणाबाजी करून गेले काही कारण नव्हतं अद्याप हा कायदा किंवा हे बिल या बिलातल्या सुधारणा त्याच्यावर पार्लमेंटला चर्चा व्हायची हे विधेयक चर्चेसाठी गेलेलं आहे संयुक्त संसदीय समिती म्हणजे जे पी सी कडे त्या कमिटीवर सगळ्या पक्षाचे लोक असतात त्यांचेही असतील त्या चर्चा होईल ना पण त्याआधी मुंबईतलं आणि महाराष्ट्रामधलं वातावरण खराब करण्यासाठी या बेमान मिंदे गटाच्या लोकांनी मातोश्रीवरती काही मुस्लिम समाजाचे लोक पाठवले हे सगळे त्यांच्या पेरोलवर हे सगळे त्यांचे भाडोत्री हे दहावीस लोक बाकी सगळा समाज जो आहे मुसलमान माधव आ आ हे महाविकास आघाडीच्या पाठीशी उद्धव ठाकरेंच्या पाठीशी पहा तुम्हाला मी दाखवतो हा जो आहे सलमान शेख हा मातोश्रीच्या बाहेर होता सलमान शेख अपराध आणि हेच महाशय कोणाबरोबर आहेत हे पाहतो पहा अपराध हा अपराध सिद्दीकी हा मातोश्रीच्या बाहेर घोषणाबाजी करत होता हा कोणाबरोबर आहे आपण पाहून घ्या हा सगळ्यात जास्त बोलत होता इलियास शेख आता हे इलियास शेख महाशय कोणाबरोबर आहेत असे भाडोत्री लोक शेख हे महाशय आहेत अक्रम शेख हे होते त्या मोर्चामध्ये आंदोलनात आता हे अक्रम शेख जे आहे हे कोणाबरोबर आहेत भाडोत्री आता हे जे एक महात्मा आहेत त्यांचं नाव आहे जिशांत चौधरी बरोबर जिशांत चौधरी म्हणजे याला महात्माच म्हणावं लागेल हे वर्षा बंगल्यावरती तुम्हाला कुठे दिसताय बघा किंवा काय मिसेस मुख्यमंत्र्यांबरोबर म्हणजे संपूर्ण फॅमिली सुपारी बाद म्हणजे सुपारी बाद किती माणसांना असावं प्रत्येक जण सुपारी देतो आमच्या विरुद्ध हा आता हे जे इम्रान शेख आहे इम्रान शे हे होते बघायला या मोर्चामध्ये होते इम्रान शे हे कोणाबरोबर आहे ते कोणाच्या गॅंग मध्ये आहेत पहा तुम्ही हे सगळे आता हा शेवटचा माणूस आहे हा अकबर सय्यद अकबर सय्यद आम्हाला तुम्ही सांगताय ना हिंदुत्व सोडलं हे बघा हे पहा यातल्या अर्ध्या लोकांवरती याच्या हे बघा हे महाशय मोर्चामध्ये होते बघा आणि कोणाबरोबर फिरतायत पहा तुम्ही कोणाबरोबर फिरतायत ते असे रोज ते एक्सपोज होत आहेत मुखवटे रोज फाडले जात आहेत परवा ठाण्यामध्ये भगवा सप्ताहानिमित्त माननीय उद्धव ठाकरे शिवसेना पक्ष प्रमुख हा यांच्या ताफ्यावरती काही लोकांनी काही खातून काही फेकण्या टाकण्याचा दा प्रयत्न हे यांचे लोक आहेत यातले किती लोक ठाण्यातले होते नाही मी तुम्हाला सांगतो कोणी ठाण्यातले नव्हते सगळे बाहेरून आणलेले लोक होते, होते हे सुपारी बात पाहू ना आता तुमचं सत्ता आहे म्हणून तुम्ही करताय ना सत्ता आमच्या हातात येईल सत्ता दोन महिन्याने आमच्या हातात येईल तेव्हा तुम्ही कुठे जाणार आहात कुठल्या वेळात लपून बघणार ते आम्ही पाहू पण आम्हाला यात पडायचं नाही अमश्या अब्दल्ली महाराष्ट्रामध्ये मराठी माणसात भांड लावायचा प्रयत्न करतो आहे जे पानिपतावर झालं आणि त्याला हे सगळे सुपारीबाज बळी पडतात